सासुरवास. बाई मी जाते माहेराला, माझ्या मूळ घराला. माझ्या मुडीचे तीन सासरे, त्यात दोन वाईट खरे. एक आहे गरीब बिचारा, मानित नाही मी त्याला. माझ्या मुडीचे सहा दीर, काय सांगू मी त्यांचा कुविचार. काम क्रोध मद मत्सर, गर्व अहंकार गांजिती मजला. आशा मनशा इच्छा कल्पनेने घात केला या चौघी जणीने. वासना नंदुली मोठी सावटली, धरी गाल गुच्चा गाला. माया सासू मोठी ढांगडी, हिला प्रपंचाची गोडी. येता जाता ठापडी मारिती, येता जाता ठापडी मारिती गालाला. मोठ्या हौसेने पतिम्या केला, जाऊन राहिली त्याच्या घराला. परित उगा मौनची ठेला, बोलत नाही मजला. ऐसी मुक्ताई गांजिली या साधू संतांशी शरण गेली. जाऊनी ते तेशी राहिली मूळ स्वरूपाला. उबगले संसार मजला, कोणी माहेराशी न्यावो. चुकवा एवढा जाच चुकवा एवढा जाच तुमच्या पडते पायाओ. प्रपंच हा सासरा मजला उगाची गांजितो. भेद भयंकर भाव हा तर मजला उगाची जाडितो. सासू ही कल्पना मजला जाच करीते नाना. अविद्या ही तर नणंद माझी उगीच राहिना. क्रोध माझा धीर मजला भलतेची बोलितो. कमा माझा दादला मजला भलतीकडे नेतो. आशा ममता जावयांनी मांडियली दैना. कुठवर सोसू जाच हा तरकपादी राहवेना. जो माझे माहेर दाखवील त्यासी देह समर्पीन. म्हणे मुक्ताबाई गेली माझी लज्जा उडोन.